सुरुवात झालेली आहे. त्याच्यामुळे पुढच्या दोन तीन दिवसाच्या कालावधीमध्ये पात्र लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये ते लाभ आपल्याला गेलेले पाहायला मिळतील.
काही पुरुषांचे अकाउंट आहेत आणि काही एकाच घरातल्या चार चार महिलांनी अकाउंट काढलेले आहेत, मग त्यांना लाभ मिळणार.
तो एक डेटा आहे जो माहिती व तंत्र शिक्षण विभाग, तंत्रज्ञान विभागाने आमच्याकडे दिलेला आहे. त्याचा संपूर्ण त्या ठिकाणी पंधरा दिवसाचा कालावधी ही साधारणपणे आम्हाला ग्राउंड लेवलची स्क्रुटिनी करायला लागणार आहे आणि तो कालावधी झाल्यानंतर तो आकडा किती आहे हा त्या ठिकाणी निश्चित करता येईल. पण साधारणपणे जर पुरुषांनी किंवा चुकीच्या व्यक्तींनी त्या योजनेचा लाभ घेतला असेल तर त्यांच्यावर कडक कारवाई आणि ती गोष्ट एक महायुतीच्या दृष्टिकोनातून किंवा एकंदरीत राजकीय दृष्टिकोनातून सुद्धा एक सकारात्मक.
हॅलो लाडक्या बहिणींनो आणि लाडक्या ताईंनो, ऑगस्ट महिन्यातली सर्वात मोठी बातमी घेऊन मी तुमच्या समोर येतो आहे. ही बातमी आहे एकोणतीस आठ दोन हजार पंचवीस ची. तर काही लाडक्या बहिणींसाठी ही खुश खबर आहे, कारण की ज्या बहिणी अपात्र ठरल्या होत्या त्यांच्यासाठी खुश खबर असणार आहे, त्यांच्यासाठी खुश खबर असणार आहे. आणि ज्या बहिणी पात्र आहेत यांच्यासाठी थोडंसं दुःखद, कारण की जो चौदावा हप्ता आहे ऑगस्ट महिन्याचा हप्ता, तो पुढे ढकलला जाण्याची दाट शक्यता वर्तवली जात आहे. तर लाडक्या बहिणींनो, मला सांगा, तुमच्यापैकी कोणत्या कोणत्या बहिणींना चौदाव्या महिन्याची म्हणजे चौदाव्या हप्त्याचीच ऑगस्ट महिन्याचा जो भत्ता आहे कोण कोण वाट बघत आहे, किंवा तुमच्यापैकी कोण कोण अशा बहिणी आहे की त्यांना चौदावा आणि पंधरावा हप्ता सोबत पाहिजे आहे, अशी जर कोण्या कोण्या बहिणींची इच्छा असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमचं नाव, तुमचा जिल्हा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. त्याचबरोबर कोणत्या अशा अपात्र बहिणी आहे की त्यांना अजूनही जून जुलैचा हप्ता भेटलेला नव्हता, तर त्यांना अजूनही प-, पडताळणीसाठी कोणाचाही कॉन्टॅक्ट झालेला नाही आहे. तर सरकारची सर्वात मोठी घोषणा ऑगस्ट महिन्यातली आलेली आहे अपात्र बहिणीबद्दलची आणि पात्र बहिणीबद्दलची. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. जर पहिल्यांदा आला असाल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुम्ही सपोर्ट केला तर आपले मागणी आपण सरकारपर्यंत पोहोचू, ज्याच्या माध्यमातून तुम्हाला लवकरात लवकर काय मिळेल, मानधन दिलं जाईल. बघा, चौदावा हप्ताच म्हणजे ऑगस्टचा हप्ता कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे, कोणत्या लाभार्थ्यांना मिळणार आहे? ज्या बहिणीला जुलैचा हप्ता मिळालेला होता, ज्या बहिणींना जुलैचा हप्ता मिळाला होता त्याच बहिणींना ऑगस्टचा हप्ता इथे वाटप होणार आहे, बाकीच्या बहिणींना होणार नाही. मग हा जो वाटप आहे कधी होणार आहे, कधी होणार आहे तर मी तुम्हाला डायरेक्टली डेट सांगतो, आठ ते तेरा सप्टेंबरच्या मध्ये, बरोबर. त्याच्या अगोदर जर भेटलं वेल अँड गुडच आहे, बरोबर. आपण सरकारकडे हीच मागणी करतोय की आमच्या बहिणींना लवकरात लवकर काय द्या, चौदावा हप्ता म्हणजेच ऑगस्ट हप्त्याचा भत्ता तुम्ही द्या. पण जर तुम्हाला पहिल्या वीक मध्ये झालं नाही तर तुम्हाला आठ ते तेरा सप्टेंबर मध्ये मिळणार म्हणजे मिळणार. मग मी पहिल्या सप्टेंबर मध्ये का नाही म्हटलं किंवा पहिल्या वीक मध्ये का नाही म्हटलं सप्टेंबर महिन्याच्या, कारण की सण आहे, सुदीचे त्योहार आहे, सुट्ट्या आहेत, गव्हर्नमेंटला जी आर काढणं पॉसिबल होत नाही प्रत्येक गोष्टीमुळे. म्हणून मला असं वाटतं की सप्टेंबरच्या सेकंड वीक मध्ये तुम्हाला तो भत्ता मिळेल, बरोबर. सोबतच मला म्हणायचं आहे की आता अपात्र बहिणींचं काय, तर अपात्र बहिणींसाठी महत्वाची खुशखबर आली आहे, ती तुम्हाला आता मी दाखवतो. बघा, तो तत्पूर्वी लाडकी बहीण योजना लाडकीच्या खात्यात पंधराशे कधी जमा होणार, ऑगस्ट हप्ता लांबणीवर जाण्याची दाट शक्यता आहे. म्हणजे जो ऑगस्ट महिन्याचा हप्ता आहे तो लांबणीवर म्हणजेच आठ ते तेरा सप्टेंबरच्या इन बिटवीन मध्ये मिळेल. तर मला सांगा तुमच्यापैकी कोणा कोणत्या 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 बहिणीला किंवा कोणा कोणाला हा ऑगस्टचा भत्ता मिळा मिळण्यासाठी लवकर मिळण्यासाठी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचं नाव टाका. सोबतच कोणत्या बहिणींना ऑगस्ट प्लस सप्टेंबरचा हप्ता एकत्र पाहिजे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. त्यानंतर ज्या अपात्र बहिणी होत्या त्यांच्यासाठी खुशखबर. बघा, एक मेसेज आहे पुणे जिल्ह्यामधून आणि या पुणे जिल्ह्यातल्या मेसेजमध्ये त्यांनी म्हटलेलं आहे की अंगणवाडी सेविकांनी माझी पडताळणी केलेली आहे, अंगणवाडी सेविकेने माझी पडताळणी केलेली आहे. तर म्हणजे काय, महाराष्ट्रामध्ये काही जिल्ह्यांमध्ये पडताळणीला वेग आलेला आहे, काही जिल्ह्यांमध्ये अजूनही सुरू झालं नाही. मला असंख्य मेसेज आले लाडक्या बहिणींचे की आमची पडताळणी अजूनही सुरू झाली नाही आहे, अंगणवाडी सेविका योग्य उत्तर देत नाही आहे, ते म्हणत आहे की आमच्याकडे काही इन्फॉर्मेशन आली नाही, तर घाबरू नका, सुरुवात होईल. आणि अजून एक सर्वात महत्त्वाची खुशखबर आहे की अंगणवाडी सेविकेला काउंटरमध्ये एक दुसरी यंत्रणा सुरू करणार आहेत येणाऱ्या सप्टेंबर महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये, की जेणेकरून या पडताळणीला काही वेग येईल, बरोबर, पडताळणीला काही वेग येईल. आणि म्हणून लाडक्या बहिणींनो घाबरू नका. जर तुमची अंगणवाडी सेविकांनी या दोन दिवसांमध्ये पडताळणी केली नाही तर मी ऑनलाईन सेशन घेतलेला आहे की ऑनलाईन तक्रार कशी करायची याचं, या ऑनलाईन व्हिडिओची किंवा ऑनलाईन तक्रार कशी करायची याचा व्हिडिओ मी घेतलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकून देतो, तुम्ही तो जाऊन तो बघावा. त्याचबरोबर अंगणवाडी सेविकेनी झालं तर मग पंचायत समितीमध्ये जाईल आणि पंचायत समितीमधून गेल्यानंतर जिल्हा परिषदेमध्ये जाऊन तुमचा जो फॉर्म आहे याची पडताळणी होईल आणि पडताळणी झाल्यानंतर तुम्हाला काय होईल, मानधन मिळायला सुरुवात होईल. मग तीन महिने झाले तर मानधन मिळालं नाही तर आम्ही काय करू? बघा, सरकारचा सरकारचा तर मला असं वाटतं की भयंकर मोठा घोळ आहे. सरकारने तर मला असं वाटतं की याच्यामध्ये फ्रॉड केलाय, कारण तीन महिने कोणत्याही यंत्रणेला काय पडताळणीच तर करायची, अंगणवाडी सेविका आहे, सरकारकडे सगळ्याच यंत्रणा आहे, तीन महिने लागतच नाही कोणत्याही गोष्टीला. सरकारने म्हटलं तर एका दिवसामध्ये तुमची सर्वांची पडताळणी करू शकता. तर ही काय आहे? म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे की आमच्या लाडक्या बहिणींच्या मनामध्ये असंतोष वाढत आहे, तुम्ही पात्र बहिणींना सुद्धा त्या महिन्याचा लाभ त्या महिन्यामध्ये न देता दुसऱ्या महिन्यामध्ये देता, कर्मचाऱ्यांना लवकरच पगार देता, मग आम्ही तुमचं सावत्र बहिणी आहे का? आम्ही तर तुमच्या सगळ्याच बहिणीसारखं वागतोय, आमच्यामुळेच तुम्ही सरकारमध्ये बसलेले आहे, तर आम्हाला सुद्धा हा पात्र अपात्रतेचा खेळ तुम्ही चालू केलेला आहे, हा बंद करा, अशी आमची सरकारकडे मागणी आहे लाडक्या बहिणींची.
त्यानंतर समजा नाही होत आहे तर सरकारने अजून एक म्हणजे काय म्हणतोय, लाडक्या बहिणी खूप संतापलेल्या असल्यामुळे त्यांनी सांगितलंय एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना लाभ मिळणार आहे. एका फॅमिलीमध्ये दोन महिलांना लाभ मिळणार आहे, मग त्या विवाहित असू द्या वा अविवाहित असू द्या. पहिले कसं होतं, एक अविवाहित पाहिजे होती आणि दुसरी विवाहित पाहिजे होती. तर आता अशी कोणतीही अट राहिलेली नाही, फक्त दोन महिलांना म्हणजे त्या विवाहित असेल किंवा अविवाहित असेल तरी भेटलं जाणार आहे. पण याच्यामुळे सुद्धा सासू सुनांमध्ये भांडणं होत आहे. त्याच्यानंतर बहिणी आणि तिचे जे भावा बहिणी हजबंडची जी बहीण असतं त्यांच्यामध्ये भांडणं सुरू आहे की बाबा तिलाच नको, सासूला नको, हा चालू इश्यू चालू आहे. म्हणून मला सरकारला म्हणायचं आहे, एखाद्या घरी जर चार ते पाच महिला असेल तर यामध्ये त्यांची चुकी नाही आहे, बरोबर. सोबतच एखाद्या राशन कार्डवर सात आठ महिला आहे, जॉईंट फॅमिली आहे, तर तुम्ही या जॉईंट फॅमिलीला मोठ्या कुटुंबाचं तुम्ही रूपांतर छोट्या कुटुंब कुटुंबामध्ये करणार आहात का? त्याच्यामुळे अनेक वादविवाद निर्माण होऊ शकतात. म्हणून मला असं म्हणायचं आहे, राशन कार्डची जी अट आहे ती पूर्ण तुम्ही रद्द करावी, जेणेकरून माझ्या लाडक्या बहिणींना योग्य तो लाभ मिळेल. हा, तुम्ही इन्कमची अट ठेवा, मान्य आहे आम्हाला, पण ही जी राशन कार्डची अट आहे ही काय करा, काढून टाका, कारण की अनेक गरजू बहिणी आहे की त्यांना मिळायला पाहिजे म्हणजे पाहिजे. मग अपात्र बहिणीला कधी मिळेल? तर अपात्र बहिणींना जो लाभ आहे जेव्हा त्यांची या महिन्यामध्ये पडताळणी होईल, ऑगस्टमध्ये होईल, सप्टेंबरमध्ये होईल, आणि पडताळणी झाली की लगेचच्या लगेच त्यांच्या अकाउंटला पैसे जमा होतील म्हणजे होतील. आणि सोबतच मला सरकारला हे म्हणायचं आहे की लाडक्या बहिणींची पडताळणी तुम्ही जून, जुलै, ऑगस्ट मध्ये तर केलीच नाही, आता तुम्ही सप्टेंबरमध्ये करणार आहात, तर जून पासून ज्या बहिणी अपात्र झालेल्या आहेत त्यांचं सगळ्यांचं वेतन म्हणजे मानधन तुम्ही त्यांना द्यायला पाहिजे म्हणजे द्यायला पाहिजे. ज्या बहिणींचं जुलैचा हप्ता नाही आला त्यांना सुद्धा तुम्ही जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरचा हप्ता द्यायला पाहिजे, अशी मागणी मी सरकारकडे करतो. नाहीतर आमच्या महिलांच्या बहिणींच्या मनामध्ये तुमच्याबद्दल भयंकर असंतोष निर्माण झालेला आहे. त्यानंतर पडताळणी होईल की नाही, बघा खूप बहिणींनी प्रश्न विचारला आहे की अंगणवाडी सेविकांकडे इन्फॉर्मेशन नाही आहे. तर अशा पद्धतीने सरकार एखाद्या स्कीमला इम्प्लिमेंट करू शकत नाही, कारण की बहिणांच्या मनामध्ये असंतोष निर्माण झालेला आहे. तर पडताळणी होईल लाडक्या बहिणींनो, घाबरू नका, पण सरकारने यावर लवकरात लवकर स्टेप घेणं गरजेचं आहे. त्यानंतर पडताळणीला अजून किती दिवस लागतील? तीन महिने तर होऊन गेले, जून, जुलै, ऑगस्ट, अजून किती महिने लागतील? तर मला असं वाटतं की पंधरा दिवसाच्या आत सरकारने लवकरात लवकर लाडक्या बहिणींची पडताळणी करावी, अन्यथा इथून पुढे जे काही होणार आहे याला सरकारने स्वतःच कारणीभूत राहावं, ही आमच्या लाडक्या बहिणींची इच्छा आहे. बरोबर, आम्ही इथे काहीही करू शकणार नाही, म्हणून मला सरकारकडे पुन्हा निम्र विद नम्र विन निवेदन करतो की माझ्या लाडक्या बहिणींना ऑगस्टचा हप्ता तुम्ही लवकरात लवकर द्यावा. ज्या बहिणी अपात्र ठरवल्या त्यांची सुद्धा पडताळणी करून त्यांना सुद्धा मानधन द्यावं आणि योग्य प्रक्रिया आणून, योग्य यंत्रणा आणून ही स्टेप लवकर करावी, जेणेकरून आमच्या लाडक्या बहिणींना तुमच्याबद्दल असंतोष राहणार नाही. ठीक आहे, तर चला लाडक्या बहिणींनो, व्हिडिओला तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना, सगळ्या बहिणींना तुम्ही सेंड करा, जेणेकरून हा संदेश सरकारपर्यंत पोहोचेल आणि आपल्याला आपल्या मागण्या परिपूर्ण होतील. जय हिंद, जय महाराष्ट्र.